ठीक आहे, आता आपण दोन प्रकारचे वारे पाहणार आहोत. त्यातला हा जो प्रकार आहे हा आपल्याला मान्सूनचा अभ्यास करताना उपयोगाला येणार आहे. त्यानंतर याच्या पुढचं जे आहे पर्वतीय वारे आणि दरीय वारे, तर ते आपल्याला मान्सूनचा अभ्यास करताना महत्त्वाचे नाहीत, परंतु एखाद्या स्थानिक ठिकाणी तापमान कमी का असतं, जास्त का असतं, याचं कारण सांगण्याचा तो प्रयत्न आहे वाऱ्यांच्या. सगळ्यात पहिला प्रकार आहे खारे वारे आणि मतलई वारे. ठीक आहे? आता दोन कन्सेप्ट आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत. एक म्हणजे जर आपण आहे जमीन, आपण म्हणू शकतो पाणी, समुद्र. ठीक आहे. आता एक गोष्ट तुम्ही अनुभवली असेल बाहेर फिरताना किंवा रोजच्या आयुष्यामध्ये, त्यावेळेस सूर्यप्रकाश दोन्ही ठिकाणी पडतो, तेच जमिनीवरती पण पडतोय आणि किंवा तुम्ही रोजच्या आयुष्यामध्ये ज्यावेळेस आंघोळीसाठी पाणी गरम करता त्यावेळेस सुद्धा तुम्ही हे अनुभवलं असेल. आपण गॅसवरती पाणी ठेवतो आणि लगेच तापतं का? फुले ठेवले एक 5 मिनिटात तापतं का? पाणी तापण्यासाठी तेच आपण असं म्हणू शकतो की पाणी उशिरा तापतं, बरोबर? थंड पण लगेच होतं का? बराच वेळ लागतो. एक्सटर्नली काही करायचं नाही, पाणी गरम केलं आहे असं ठेवलं, थंड होण्यासाठी तेवढं पाणी थंड होण्यासाठी तास दीड तास लागतो. म्हणजेच आपण एक स्टेटमेंट इथे म्हणू शकतो, ते म्हणजे पाणी उशिरा तापते आणि उशिरा. ठीक आहे. त्याच्या विरुद्ध जर आपण जमिनीकडे बघितलं तर काय होतं, तुम्ही सकाळचा उन्हाळा चालूच झालेला आहे बऱ्यापैकी, तुम्ही सकाळी 8-9 वाजता बाहेर येऊन बघा, सूर्य उगवल्या उगवल्या 15-20 मिनिटात तुम्ही अत्यंत तापलेले आहात, 5 मिनिटात सुद्धा तापले, बरोबर? म्हणजेच आपण काय म्हणू शकतो, तर जमीन ही लवकर तापते, लवकर तापते आणि लवकर थंड पण होते. पाणी कसं आहे तर उशिरा तापतं आणि उशिरा थंड होतं. ठीक आहे. आता तर याच्या पुढच्या कन्सेप्टचा आपण विचार केला की आता आपण असं म्हणूयात की जमीन आणि पाणी या दोघांनाही दिवसाच्या कालावधीमध्ये सफिशियंट सूर्यप्रकाश मिळालेला आहे, म्हणजे दिवसाचा टाइम पिरियड आहे. आता इथे काय झालेलं आहे, जमीन आणि पाणी दोघांवरती सूर्यप्रकाश पडलेला आहे. मग आता सांगा, पहिलं कोण तापणार आहे? जमीन तापणार आहे, बरोबर? म्हणजेच काय, तर इथे जी हवा आहे, जमिनीच्या आसपास असणारी हवा, ती गरम होईल, गरम झाल्यानंतर हलकी होईल, ती वरती जाणार. म्हणजेच इथं कसलं सेंटर तयार होईल, जास्त दाबाचं की कमी दाबाचं? इथली हवा वरती निघून गेली, मध्ये काय राहिलंय, पोकळी राहिली. पोकळी म्हणजेच काय, कमी दाब. म्हणजेच त्यावेळेस काय होणार आहे, तर इथे कमी दाबाचं क्षेत्र जमिनीवरती निर्माण होणार, बरोबर? त्याच वेळेस पाण्यावरती काय असणार आहे, जमिनीच्या तुलनेत पाणी अजून कसं आहे, थंड आहे. जिथे थंड आहे तिथे दाब कसा असतो, जास्त असतो. आपण असं म्हणू शकतो की पाण्याच्या वरती दाब जो आहे जास्त आहे. हवेचं तत्व काय आहे, हवा कुठून कुठे वाहते, जास्त दाबाच्या प्रदेशाकडून कमी दाबाच्या प्रदेशाकडे. म्हणजेच काय, तर त्यावेळेस वारे हे समुद्रावरून जमिनीकडे वाहते. ते आपण इथे असं म्हणू शकतो की दिवसा जमिनीवरती कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे वारा समुद्राकडून जमिनीकडे वाहतो आणि याच वाऱ्याला काय म्हटलं जातं, समुद्री वारे किंवा खरे वारे. गोष्ट लक्षात आज आपण म्हणतो समुद्री वारे किंवा कन्सेप्ट क्लिअर आहे. आता याच्या विरुद्ध आपण कन्सिडर करूया. तर इथं आहे चंद्र, दिवसभराचं ऊन पडलेलं आहे, जमीन पण तापली आहे, पाणी पण तापलं. रात्रीला सुरुवात झाली. तर सांगा लवकर कोण थंड होणार आहे, जमीन थंड होणार आहे. म्हणजेच थंड जर झाली तर इथे कसल्या दाबाचं क्षेत्र तयार होईल, तुलनेने पाणी कसं आहे, अजून गरमच आहे. म्हणजेच इथं कसलं क्षेत्र होणार आहे, कमी दाबाचं. तेच यावेळेस वारा कुठून कुठे वाहणार आहे, जमिनीकडून समुद्राकडे वाहणार. हे जे वारे वाहतात यांना आपण काय म्हणतो, लक्षात आला, खरे वारे आणि कन्सेप्ट सगळा कशाभोवती रिव्हॉल्व होत आहे, कमी दाबाचे क्षेत्र, जास्त दाबाचे क्षेत्र. या दोन्ही गोष्टी कशावरून डिटरमाइन केल्या जातात, तापमान. हा प्रश्न सायन्स मधला आहे की जमीन लवकर का तापते आणि तुम्ही सायन्समध्ये ऑलरेडी सायन्सचे बरेचसे कन्सेप्ट तुम्हाला, ठीक आहे, लक्षात आलाय कन्सेप्ट, डायग्राम काढून घ्या.
इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे, मराठीमध्ये लिहितोय. आणि जर तुम्ही समुद्रकिनारी गेलात, मला हा डिफरन्स खूप इझिली अंडरस्टँड. त्यावेळेस जे वारे वाहतात, गरम आहेत की थंड आहेत, दिवसा आणि रात्री, खूप इझिली आपल्याला अंडरस्टँड. झालं. आणि लिहून घ्या, वारा म्हणजे वारा हवेची जास्त दाबाच्या क्षेत्राकडून कमी दाबाच्या क्षेत्राकडे जमिनीस समांतर होणारी हालचाल. समांतर होणारी हालचाल.
ओके. याला इंग्रजीमध्ये ॲडव्हेक्शन असा शब्द आहे, जो एकदा परीक्षेमध्ये विचारला गेला होता. ॲडव्हेक्शन म्हणजे काय? स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन होता MPSCच्या परीक्षेत. आपण थोडंसं एक्सप्लेनेशन लिहून घेऊ. खारे वारे, खारे वारे दिवसा जमीन लवकर तापते तर पाणी उशिरा तापते. दिवसा जमीन लवकर तापते तर पाणी उशिरा तापते. त्यामुळे जमिनीवर कमी दाबाचे तर पाण्यावर जास्त दाबाचे क्षेत्र, जमिनीवर कमी दाबाचे तर पाण्यावर तुलनेने जास्त दाबाचे क्षेत्र निर्माण होते. हवा नेहमी जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वाहते. म्हणून येथे वारे समुद्राकडून जमिनीकडे वाहते. या वाऱ्यांना समुद्री वारे किंवा खारे वारे पुढे लिहा मतलई वारे, दिवसाच्या उलट परिस्थिती, दिवसाच्या उलट परिस्थिती रात्रीस निर्माण होते. म्हणजेच जमिनीवर जास्त दाबाचे, जमिनीवर जास्त दाब, तर समुद्रावर कमी दाबाचे क्षेत्र निर्माण. समुद्रावर कमी दाबाचे क्षेत्र निर्माण. यामुळे वारे, हे वारे, त्यामुळे हे वारे जमिनीकडून समुद्राकडे वाहतात. त्यामुळे हे वारे जमिनीकडून समुद्राकडे वाहतात. त्यांना मतलई वारे असे म्हणतात.